तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आपण अजून एक आपल्या अमरावती नागपूर रोडवर जे की नांदगाव पेठचं जे टोलगेट आहे, बस इथून 1 किलोमीटर आहे. हे बघू शकता, हे बोर्ड आहे, हा अमरावती नागपूर रोड आहे गाईज. बस त्याच्या आधी जरासा आधी टोलगेटच्या 1 किलोमीटर आधी एक नवीन लेआउट पडलेला आहे. बघू शकता लेआउट बघू शकता किती मस्त आहे, हिरवागार हा रस्ता आहे. लेआउटचं जे नाव आहे सुंदर विद्या विहार, जबरदस्त असं लेआउट आहे. हे लेआउटमध्ये काही plots आपल्याकडे विक्रीसाठी आले आहे, काही कमर्शियल प्लॉट आहे, एकदम कमी दरामध्ये आहे. तर तुम्हाला आतमध्ये लेआउटच्या आतमध्ये नेतो, कसं काय लेआउट आहे ते तुम्हाला दाखवतो. एकदम म्हणजे हे जरासं छोटं लेआउट आहे पण चांगलं एकदम पद्धतशीर आहे. मेन रोडटच असं लेआउट आहे गाईस. इथे भविष्यात रेट वगैरे पण वाढून जाईल. आणि एक्झॅक्ट रेवा हॉटेल आहे, बस त्याच्याच बाजूने हे लेआउट आहे. तर चला गाईज, मी तुम्हाला आतमध्ये लेआउटच्या आतमध्ये नेतो, लेआउट कसं काय आहे ते दाखवतो. तर चला गाईज, तुम्ही बघू शकता लेआउटमध्ये रोड पण तयार झालेले आहे, जबरदस्त असं लेआउट आहे. हे असं लेआउट आहे गाईज, हे एंट्रन्स आहे लेआउटची. तर मित्रांनो, आपण लेआउटच्या जरासं आतमध्ये आलो आहे, एकदम एंट्रन्सवर आलो आहे. हे गेट आहे मोठंसं, लेआउटमध्ये गेट तयार करण्यात आलेलं आहे मस्त पद्धतशीर. आणि इथे बसण्यासाठी संध्याकाळी फिरून वगैरे आल्या इथे बसण्यासाठी त्यांनी चेअर पण व्यवस्थित तयार केलेलं आहे. बघू शकता असे चेअर आहे जबरदस्त, झाडं वगैरे सगळं, आणि मोठा सिमेंटचा रस्ता असा. आणि हे प्लॉट आहे, प्लॉटची जी दिशा राहणार आहे पूर्व पश्चिम राहणार आहे गाईस. आणि एकदम खेळासाठी गार्डन वगैरे पण लहान मुलांसाठी खेळण्यासाठी छोटंसं असं गार्डन तयार करण्यात आलेलं आहे. हे गार्डन आहे गाईस. आणि हे प्लॉट आहे गाईस, पश्चिम दिशेचे असे प्लॉट आहे आणि पूर्व दिशेचे पण प्लॉट आहे. बघू शकता लेआउटमध्ये सगळे सुविधा करण्यात आलेल्या आहे, रोड झालेले आहे, साईडला पेविंग ब्लॉक्स वगैरे बसवून आलेले आहे, नाली झालेली आहे, लाईन पण आलेली आहे गाईस, बघू शकता. आणि इथे हे गार्डन आहे, बघू शकता गार्डन एकदम हिरवगार असं गार्डन तयार करण्यात आलेलं आहे, गार्डनही डेव्हलप करून दिलं आहे. आणि लेआउटच्या चारही साईडला कंपाऊंड तयार करण्यात आलं आहे, वॉल भिंत. आणि एकदम मेन रोडवर काहीच असं लेआउट आहे, बघू शकता. हा अमरावती नागपूर रोड आहे, मेन रोडवरच हे लेआउट आहे, बघू शकता. एक वेळा लेआउट दाखवून देतो तुम्हाला. हे गार्डन तयार करण्यात आलेलं आहे लहान लेकरांसाठी खेळण्यासाठी. डीपी ह्या लेआउटमधली ही डीपी आहे, तर गाईज, मी तुम्हाला लेआउट दाखवलेला आहे, लेआउटमधले प्लॉट पण सांगितले. या लेआउटबद्दल अजून कोणाला काही डिटेल माहिती घ्यायची असल्यास तर माझ्याशी संपर्क करू शकता. आणि यामधले प्लॉट वगैरे पण कोणाला घ्यायचे असल्यास किंवा लेआउटमधले प्लॉट वगैरे कुणाला बघायचे पण असल्यास, लेआउट बघायचं असल्यास माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल गाईज माझा. आणि आपल्या अमरावतीमध्ये कोणाला पण प्रॉपर्टी वगैरे घ्यायची असल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. आणि माझे व्हिडिओ शेअर करत राहा गाईज, जेणेकरून ज्यांना पण ह्या आपल्या अमरावतीमध्ये प्लॉट घ्यायचा असेल किंवा विक्रीस वगैरे प्रॉपर्टी विक्रीस वगैरे करायची असेल त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोचत राहील. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच तुमच्यासाठी नवीन नवीन आपल्या अमरावतीमध्ये प्रॉपर्टी घेऊन येत राहू. Okay bye guys, bye bye.